हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आपला आजचा दिवस आहे 14वा. तर तुमच्या सर्व मैत्रिणींचे या चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तर आजपासून आपण कटोरी ब्लाऊजचं स्टार्टिंग करतोय. तर कंटिन्यू दररोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत. व्हिडिओला जाता जाता लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आपला आजचा विषय जो आहे ना तो आहे, बघू शकता तुम्ही, कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग, कटोरी ब्लाऊजची मापे घेण्याची योग्य पद्धत आणि आपल्याला कोणती कोणती मापं लागतात ती मी इथं लिहून घेतलेली आहे आणि ही सगळं मापं कशी घ्यायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघा, खूप युजफुल आहे. जर तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकायचं आहे किंवा करायचं आहे तर तुम्हाला ही सगळी मापं येणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी जसं एकूण 12 मापं लिहून घेतलेली आहे, तर तुम्हाला या पद्धतीने मापं घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता ही मापं कशी घ्यायची, तुमच्याकडे एखादा जुना ब्लाऊज आहे तर ह्या जुन्या ब्लाऊजवरूनच आपल्याला संपूर्ण मापं घ्यायची आहेत. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू फास्टमध्ये आणि पटकन, असं तुमचाही वेळ वाया जायला नको. तर मग चला व्हिडिओला छान अशी सुरुवात करू. व्हिडिओला लाईकसुद्धा नक्कीच करा, जाता जाता आवडला तर कमेंट करून नक्कीच सांगा व्हिडिओ कसा वाटला म्हणून. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करू. इथं आपण हा मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. इथं एक वही घेतलेली आहे आणि एक मापाचा ब्लाऊज आपण इथं घेतलेला आहे. जशी मी ही मापं एका वहीत लिहून घेतलेली आहे, तर ही मापं आपण लाईनशीर एका मागं एक कशी मोजायची, कशी लिहायची ते बघणार आहोत. तर तुमचा जो काय मापाचा ब्लाऊज असेल तो तुम्हाला इथं स्टार्टिंगला घ्यायचा आहे. ही एकदम सुरुवात आहे. ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज कटिंग करशाल त्यावेळेस तुम्हाला ही सुरुवात ब्लाऊजच्या मापावरूनच घ्यायची आहे, तर करायची सुद्धा आहे. जर तुम्ही क्लास केलेला आहे, तुमच्या काही लक्षात राहिलेलं नाहीये, तर तुम्ही ही ट्रिक्स वापरा, ही पद्धत वापरा आणि आजपासूनच आपल्या क्लासला जॉईंट व्हा. म्हणजे कटोरी ब्लाऊजचं जे काही कटिंग आहे त्याला तुम्ही जॉईंट व्हा. आता इथून पुढं जे काही कटिंग आहे ती ह्या तुमच्याबरोबर शेअर होणार आहे, त्यामुळं तुम्ही कंटिन्यू आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे मी जे व्हिडिओ टाकल ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. व्हिडिओ टाकला रे टाकला की तो तुमच्या मोबाईलवर लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. इथं पाहू शकता तुम्ही, <clears throat> सगळ्यात पहिलं ब्लाऊज आपण ज्यावेळेस ब्लाऊज घेतो जुना त्यावेळेस आपल्याला हे जे हुक असतं ना हे लावून घ्यायचं आहे. ही जी हुकं आहेत ना ही लावून घ्यायची आपल्याला या पद्धतीने. बघा, म्हणजे आपलं कुठं जास्त असं ओढलं जात नाही, काहीच नाही. आणि हे जे शोल्डर आहे एकदम मापामध्ये राहतं. आलं लक्षात? अशा पद्धतीने हे आपल्याला इथे ठेवून घ्यायचंय. व्यवस्थित शोल्डर सुद्धा, ब्लाऊज सुद्धा व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे. आता आपलं जे काय आपण इथं माप लिहून घेतलेलं आहे ते सगळ्यात पहिलं 1 नंबरचं शोल्डर.
तर आपण इथं शोल्डर लिहून घेऊ. हे बघा शोल्डर, सगळ्यात पहिलं शोल्डर मोजायचं आहे आपल्याला. तर आपण इथं शोल्डर मोजून घेऊ. ही जी बाही जोडलेली आहे ह्या बाहीपासून तर ह्या बाही जोडेपर्यंत आपल्याला इथं चेक करायचं की ह्या ब्लाऊजचं शोल्डर किती आहे म्हणून. आता मी इथं मोजलं तर हे आहे एकूण 9.5 इंच, बरोबर. हे बघा 9.5 इंच, 9.5ला पण थोडं कमी, पण आपण थोडंसं असं हे करून घेऊ. हे बघा, तर असं जर तुम्ही फैलवलं तर हे जास्त पण भरू शकतं, बरोबर. पण इकडं पण लक्ष द्यायचं आहे आपल्याला, इकडं जास्त गोळा नाही होऊन द्यायचं आहे. तुमचं एकूण शोल्डर किती भरतं ते चेक करायचं आहे आपल्याला. हे बघा, तर आपण 9.5 इंच शोल्डर धरूयात. तर 9.5 इंचाच्या निम्म किती येतं ते चेक करायचं. तर ते शोल्डर येतंय 4.75 इंच, बरोबर. आपण याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचंय. तुमचं जे काही शोल्डर निघेल ना त्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचंय. तर आपण इथं 4.75 इंचामध्ये अर्धा इंच प्लस केलं. आपल्याला संपूर्ण शोल्डर हे 5.25 इंचाचं घ्यायचंय. तर मी इथं 5.25 इंच लिहून घेते. तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही इथं वाढवू पण शकता. म्हणजे तुम्हाला वाटलं मला 5.5 घ्यायचंय तर तुम्ही 5.5 इंच सुद्धा घेऊ शकतात. पण जर तुम्हाला मापाच्या ब्लाऊजवरून परफेक्ट माप काढायचंय तर तुम्ही या पद्धतीनेच काढायचंय. त्याच्यानंतर 2 नंबरला आपलं येतं शोल्डर पट्टी. लगेचच आपण शोल्डर पट्टी सुद्धा मोजून घेणार आहे. शोल्डर पट्टी हे बघा, आता ह्या ब्लाऊजची शोल्डर पट्टी किती आहे ती चेक करायची इथून तर बाही जोड्यापर्यंत. तर ही शोल्डर पट्टी आहे एकूण, तुम्ही बघू शकता ही शोल्डर पट्टी 2.75 इंच आहे. बघा इथं 2.75 इंच शोल्डर पट्टी आहे. तुम्हाला वाटलं मला कमी घ्यायची आहे, 2.5 इंच घ्यायची, तर तुम्ही त्यानुसार घेऊ शकता. आता इथं ह्या ब्लाऊजची शोल्डर पट्टी ही 2.75 इंच आहे, पण आपण 2.5 इंच घेऊ. 2.5 इंच घेऊ. तुम्ही चेंज करू शकता तुमचं ब्लाऊजचं माप. 2.5 इंच शोल्डर पट्टी मी ठेवतीये. आता ही माप आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत कशी टाकायची आहेत म्हणून. तर इथं ही 2.5 इंचामध्ये पण आपल्याला शिलाई मार्जिन वाढावं लागेल का, तर ते सुद्धा आपण बघणार आहोत. याच्यामध्ये अशा पद्धतीने आपण ही घेतली शोल्डर पट्टी. 3 नंबरला आहे आपलं उंची, तर आपण उंची टाकून घेणार आहोत. आपली एकूण 12 मापं आहेत, तर ती आपल्याला परफेक्ट कशी घ्यायची तेच आपण आजच्या व्हिडिओत बघत आहोत. तर मी इथं उंची टाकून घेणार आहे. हे बघा, ब्लाऊज तुम्ही फ्रंट पार्टनी पण उंची मोजू शकतात आणि बॅक पार्टनी पण उंची मोजू शकतात. तर कोणत्याही साईडनी तुम्ही ही उंची मोजू शकतात. फक्त फ्रंट पार्टनी काय होतं अडचण की हा तुम्ही जेवढा असा थोडासा ताणला तरी तो ताणला जातो, त्यामुळे तुमचं उंची ही कमी जास्त होऊ शकते. पण बॅक पार्टनी तसं होत नाही. तुमची बॅक पार्टनी जेवढी उंची आहे तेवढी तुमची करेक्ट निघणार आहे. तर ह्या शोल्डरपासून जॉईंट केलेल्या शोल्डरपासून तर खाली कमरेपर्यंत मोजायचे. तर ह्या ब्लाऊजची उंची ही 13.5 इंच आलेली आहे. हे बघा 13.5 इंच, 13.5 इंचामध्ये आपण 1 इंच हे मिळवत असतो. मी आजचं थंबनेल सुद्धा तेच ठेवलेलं आहे की आपलं ब्लाऊजचं मध्ये शिलाई मार्जिन हे किती ॲड करायचं आहे म्हणून. तर हे बघा, जर तुमची उंची जी काही निघली आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच ॲड करायचं आहे, बरोबर. मी ते पण तुम्हाला लगेच लिहिते, म्हणजे याच्या पुढे लगेच प्लसचं मार्जिन 1 असं करून आपण इथं ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. आता 4 नंबरला आपलं माप आहे मागचा गळा. मी मागचा गळा लगेच का घेतला तर तुम्ही इथं पाहू शकता, उंची घेतली की लगेच मागचा गळा पुढचा गळा म्हणजे पटापट ही मापं होऊन जाती. तर आपण इथं आता घेऊन टाकू मागचा गळा. मागचा गळा शोल्डरपासून तुमचा मागचा गळा किती आहे तो चेक करायचा. तुम्ही ज्या पण पद्धतीने माप टाकशाल, सरळ टेप धरला असेल तर सरळच माप तुम्हाला ज्यावेळेस पेपर कटिंग करशाल त्यावेळेस तुम्हाला सरळच टेप जो आहे ना तो ठेवायचा आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने तिरका करून ठेवला तर तुम्हाला माप टाकताना सुद्धा तिरकाच टेप टाकायचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. बघा, सरळ टेप धरला तर ह्या ब्लाऊजचा मागचा गळा 9 इंच भरला, तिरका टाकला तर ह्या ब्लाऊजचा गळा 9.5 इंच भरला. मग तुमच्या मापामध्ये काही कमी जास्त व्हायला नको, तुम्ही ज्या पद्धतीने टाकशाल त्याच पद्धतीने पेपरवरती सुद्धा कटिंग करायची आहे. तर आता इथे पाहू शकता 9 इंचाचा मी इथं गळा ठेवतीये, तर याच्यामध्ये किती इंच ॲड करायचे आपल्याला, अर्धा इंच. मागचा गळा जो काय असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करा. मागचा गळा अजून मोजण्याची पद्धत म्हणजे ही ब्लाऊजची पट्टी, तुम्ही या पद्धतीने जी काय मागच्या गळ्याची पट्टी आहे ही सुद्धा मोजू शकता आणि त्यानुसार ब्लाऊजवर मागचा गळा हा टाकू शकता. तर आपण इथूनच मोजणार आहोत, तर त्याचा मागचा गळा आहे 9 इंच प्लस अर्धा इंच करून घ्यायचा आहे आपल्याला. 9 इंच प्लस अर्धा इंच 0.50. तर या पद्धतीने आपण अर्धा इंच ॲड करून घेतलं. त्याच्यानंतर फ्रंट पार्ट इथं आपल्याला दिसत आहे, त्यामुळे आपण इथून लगेचच याच पद्धतीने मोजायचं आहे. या लाइनिंगमध्ये असा मोजून घ्यायचा आहे. तुम्ही तिरका टाकला तर तिरकाच मोजा, सरळ टाकला तर सरळच टाका, कारण की याच्यामध्ये अर्धा इंचाचा डिफरंट येतो. आता इथं 6 इंचाचा आपला गळा भरलेला आहे, तर आपण 6 इंच प्लस अर्धा इंच करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की शोल्डरमध्ये आपला अर्धा इंच जॉईंट होतं, मग आपलं गळा जो काय आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून घ्यायचा आहे. तर मी इथं पुढचा गळा, हे बघा सगळी मापं मी लिहून घेते. पुढचा गळा 6 इंच प्लस अर्धा इंच, अशा पद्धतीने आपण हे लिहून घेतलं. तर 6 नंबरला आपलं माप येतं छातीचं.
छातीचं माप कसं काढायचं, कोण ब्लाऊज हा किती छातीचा आहे, कोणत्या साईजचा आहे, हे आपण मोजण्यासाठी तुम्ही दोन पद्धतीने ब्लाऊज मोजू शकता. बघा, इथे हुक लावून घ्यायचे आपल्याला आणि या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज किती छातीचा आहे तो चेक करू शकतात. ह्या मोंढ्यापासून जिथं आपला मोंढा जॉईंट केलेला आहे तो व्यवस्थित तिथं बाहेर काढून घ्यायचा. आतमध्ये भाग गेलेला असतो आणि बऱ्याच वेळेस अर्धा अर्धा इंचाचा सुद्धा डिफरंट तयार होऊन जातो. आता इथे बघा, हे बघा, ते जवळजवळ असं थोडंसं खेचून पण धरते मी, हे बघा, तर इथं एकूण 16.5 इंच अंतर भरतंय. याचा हा दुसराच भाग निघतो छातीचा, त्यामुळे इथं तुम्ही डायरेक्टली या पद्धतीने पण ब्लाऊजच्या मापावरून छाती मोजू शकतात. तर हे 16.5 इंच आहे, इथून आपण मोजायचं. ज्या साईडने हुक लावलेलं आहे ह्या साईडने आपल्याला ह्या मोंढ्यापर्यंत एकदा मोजून घ्यायचं. हे बघा, 16.5 इंच, 16.5 इंचाच्या निम्म किती येतं ते चेक करायचं. हे बघा, निम्म नाही, सॉरी निम्म नाही, दुप्पट किती येतं, 16.5च्या निम्म दुप्पट किती येतं ते चेक करायचं, कारण की आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा आहे. 16.5 हा दुसरा भाग होता, तर बघू शकता 33 इंच, म्हणजे ही छाती किती इंचाची भरली, 33 इंचाची. इथं चेक केलं आपण इथून तर इथपर्यंत, तर हे अंतर जे आहे ते आहे 8.25 इंच. तर तुम्ही इथं बघू शकता, थोडं खेचलं तर हे पूर्ण 8.5 इंच पण होतं आणि 9 इंच, जास्तच खेचलं तर 9 इंचापर्यंत पण जातं. पण ह्या ब्लाऊजचं माप जे आहे ना ते आहे 8.5 इंच. ही जी छाती आहे ही 8.5 इंचाची आहे. इकडनं आपलं अंतर जे आहे ना थोडं कमी जास्त होऊ शकतं, पण तुम्ही या पद्धतीने पण इथला अंदाज जो आहे ना तो काढू शकतात. पण इथलं पण माप करेक्ट निघतं. इथं पण 8.25 इंचाची आपण छाती निघत आहे, म्हणजे 33 इंचाची छाती आहे, पण माप टाकताना आपण ही 34 इंचावर टाकायची आहे. तर या पद्धतीने आपण 34 इंचाची छाती ही घ्यायची आहे. तर तुमची किती निघलेली आहे ती त्या पद्धतीने तुम्हाला मोजून घ्यायची आहे. तर 34 इंचाची छाती, त्याचा चौथा भाग किती येतो तर 8.5 इंच. तर आपण इथं 8.5 इंच लिहून घेतलं. त्याच्यानंतर कमर मोजायचं आहे आपल्याला. कमर याच पद्धतीने तुम्ही डायरेक्टली मोजायचे खालच्या साईडने. हे बघा, इथून तर इथं टेप धरला आहे 14.25 इंच. 14.25 इंचाच्या परत एकदा टेप असा धरायचा, त्याचं फोल्ड केलं तर 28.5 इंच, म्हणजे कमर आहे हे 28.5 इंच, 28.50. 8 नंबरला आपलं माप येतं बाहीचं. आपण घेणार आहोत बाही. लगेचच दंडघेराचं पण माप लिहून घेऊ आपण 9 नंबरला दंडघेर. चला तर ह्या ब्लाऊजची बाही किती आहे ती चेक करू. तर ह्या शोल्डरपासून तर ह्या जी काही बाही आहे उंची बाहीची ती आपल्याला इथं मोजायची, तर ती किती आहे ती चेक करायची. तर ह्या बाहीची उंची ही 5 इंचाला एक रेष कमी आहे, पण आपण घेताना 5 इंच घेणार आहोत. हे बघा, हे बघा, अगदी एकच रेष कमी आहे, पण आपण घेताना 5 इंच घेणार आहोत. तुम्हाला जी काय उंची घ्यायची आहे तुमच्या बाहीची ती तुम्ही इथं टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी 5 इंचाची बाही इथं टाकून घेतेय. लगेचच दंडघेर सुद्धा आपण मोजून घेणार आहोत. तुम्ही उलटा ब्लाऊज करून दंडघेर मोजला तरी चालेल आणि या पद्धतीने मोजला तरीही चालेल. फक्त इथं कपडा आतमध्ये गेलेला नसावा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला दंडघेर धरून अशा पद्धतीने हा टेप धरून मोजून घ्यायचा आहे. तर हा ब्लाऊजचा दंडघेर जो आहे ना तो आहे 6.5 इंच. तर मी 6.5 इंचावर मार्किंग करून घेते, सॉरी लिहून घेते, मार्किंग नाही, लिहून घेते. आता 10 नंबर, 10 नंबरला आपलं माप येतं मुंडा घेर बाहीला किती घ्यायचा आहे. मुंडा घेर लगेचच ही 3 मापे येतात आपले, बाही, दंडघेर आणि मुंडा घेर. हा मुंडा घेर सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस तुम्ही बाही कटिंग करशाल त्यावेळेस तुम्हाला हा मुंडा घेर इतका महत्त्वाचा आहे, त्याशिवाय तुमची बाही ही परफेक्ट येणार नाही. जर तुम्ही हा मुंडा घेर मोजला तर तुमची बाही ही परफेक्ट येणार, बाहीत कुठं झोळ सुद्धा पडणार नाही, व्यवस्थितरित्या तुमची बाही ही कटिंग होईल. तर हा आहे मुंडा घेर. ही बाही इथून आपल्याला सरळ धरायची, जिथंही तुमचा मुंढा जॉईंट आहे तिथपर्यंत हा टेप तुम्हाला धरायचा आहे. तर याचा मुंडा घेर जो आहे ना तो आहे, पाहू शकता तुम्ही. आपण व्यवस्थित त्याला आतला भाग आहे ना व्यवस्थित काढून घ्यायचा, आतमध्ये गेलेला, आणि या पद्धतीने टेप धरून अशा पद्धतीने धरून चेक करायचा. तर या बाहीचा मुंढा घेर जो आहे तो आहे 7.25 इंच. मी इथं लिहून घेतेय 7.25 इंच. तुमचा जो काय आला असेल तो सुद्धा तुम्हाला लिहायचा आहे. तर 11 इंच, 11 नंबरला आपल्या इथं मुंढा उंची, आता ही मुंढा उंची आपली अगोदरच्याच लाईनीमध्ये आली असती. आता मुंढा उंची म्हणजे कोणती, तर हे बघा, ह्या शोल्डरपासून याला आपण मुंढा उंची म्हणू किंवा मुंढा राऊंड म्हणू. मुंढा उंची पण मोजू शकता आणि मुंढा राऊंडही मोजू शकतात. या पद्धतीने तुम्हाला मुंढा उंची या लाईनीमध्ये मोजायची आहे. जिथं आपला मुंढा आलेला आहे इथून आपल्याला या पद्धतीने सरळ लाईन ओढून घ्यायची आणि या पद्धतीने ती मुंढा उंची तुमची कुठे आली आहे ते चेक करायचंय. तर इथं बघू शकता तुम्ही या शोल्डरपासून इथपर्यंत ही जी मुंढा उंची आहे ती आहे 5.25 इंच. तर हे बघा 5.25 इंचावरती आलेली आहे. मी आता पेनाचं मार्किंग करत नाही कारण की कस्टमरचं ब्लाऊज आहे. आता इथे बघा या पद्धतीने इथपर्यंत आपण 5.25 इंचावरती मार्किंग आलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, अर्धा इंच प्लस करायचंय. जी काही मुंडा उंची येईल ना तुमची त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून द्या. हे बघा 5.25 आहे तर अर्धा इंच प्लस करा, 5.75 इंच येऊन जाईल बघा. आणि या पद्धतीने मुंढा राऊंड तुम्ही इथं असा हा मोजू शकतो. ज्यावेळेस आपण माप टाकू त्यावेळेस तुम्हाला हे मुंढा राऊंड सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुमचा परफेक्ट असा मुंढाचा राऊंड येईल. तर आपली जी काही मुंढा उंची आहे ना ती किती निघली, 5.25 इंच, 5.25 इंच प्लस त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच घ्यायचंय. तर मी लिहून घेतलेलं आहे. आता आपलं शेवटचं माप ते म्हणजे कटोरीचा टक्स पॉइंट, कटोरी टक्स पॉइंट बघूया. ही जी कटोरी आहे ही या पद्धतीने आपल्याला अशी ठेवून घेतल्यानंतर शोल्डरपासून ह्या कटोरीचा जो हा टक्स पॉइंट आहे तो आपल्याला चेक करायचा आहे किती आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे कटोरी हातात धरून व्यवस्थित चेक करायची आहे. तर जास्त खेचायचं नाहीये, तुम्ही जर जास्त अशी खेचली तर याचं माप वाढेल, त्यामुळे तुम्ही इथं व्यवस्थित टेप सरळ धरायचा आणि नॉर्मल आपल्याला हाताने धरायचा आहे. तर ह्या ब्लाऊजचा कटोरीचा टक्स जो आहे ना तो 9 इंचावर आलेला आहे. तर आपल्याला याच्यावरती काय करायचंय, ह्या कटोरीच्या पॉइंटमध्ये आपल्याला अर्धा इंच प्लस करायचंय. तर ज्यावेळेस आपण माप टाकू त्यावेळेस हा 9.5 इंचावरती याचा टक्स पॉइंट येणार आहे. तर 9 इंचावरती आपला आलेला आहे, तर प्लस त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे.
तर आपण या पद्धतीने ही सगळी मापं टाकून घेतलेली आहे. तुम्हाला याच्यावरती आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ कटिंगचा येऊन जाईल, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जे व्हिडिओ टाकले ते टाकले रे टाकले की ते तुमच्या चॅनलवरती तुम्हाला तुमच्या यूट्यूबवरती तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन हे येऊन जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा नक्कीच करा. काही समजलं नाही तर कमेंट करून विचारा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.